अमोल.
शिस्त नावाचा प्रकारच नाही. हेलिकॉप्टर
बूम चालू करा, बूम चालू करा.
लांब अशी खरंच सिक्युरिटी.
टाकली बातमी मगाशी टाकली.
मी अशी नाही वाचली पाहिजे अजिबात. कुणाचे लाड कुणी पदाधिकारी असेल तर कुणी असेल. हे काय चाललंय? फार ते ब्लेड आहे तिथपर्यंत खाली, असं कुठं असतं का हो? मी या महाराष्ट्रात फिरतो पण अशी शिस्त, बेशिस्त कुठं मी बघितली नाही. त्यांना सरळ सांगायचं, दादांना आवडत नाही, इथं फार आतमध्ये चाललेत सगळे. तुम्ही पण काही बोलत नाही.
दादा, 2 मिनिट.
झालं, सुरू का? कामाला येतो, काम करू द्या ना. बस, संध्याकाळी 5:30ला प्रेस आहे ना? 5ला काय 5:30ला? हा, तेव्हा बोलू. चला. SP, collector, CO आणि आयुक्त. आयुक्त कोण? नाही, विभागीय आयुक्त नाही.
राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या याच्यामध्ये त्यांचा प्रवेश देखील आहे.
चार शिवराकडे. या सगळ्यांनी घेऊन माझे बसतील.
एकंदरीत जर बघितलं तर आता सकाळी 8:15 वाजल्यापासून सुरू झालेला हा दौरा रात्रीच्या सायंकाळच्या 7:30
मी आता येताना चर्चा केलेली आहे त्याच्याबद्दल. थोडंसं मला काय काय पाहिजे, कारण त्यात तुमच्या दुपारपासून मिटिंग आहे. परत मी सुरुवात केल्यावर त्याची माहिती नाही, त्याची माहिती नाही, असं चालणार नाही. आत्ता ते तुम्हाला सांगतील. 8:30 वाजले, तुम्हाला 4 तास मिळत आहेत. त्या 4 तासात सगळी माहिती मला अप टू डेट, मी मुद्दे दिलेत. विमानतळाचा दिला आहे, रेल्वेची लाईनचं ते कुठं काय नडलंय तो दिलेला आहे. असे बरेच आम्ही मुद्दे काढलेले. आंबेजोगाईच्या हॉस्पिटलचा आहे, घरकुलाचा आहे, नंतर असे नॅशनल हायवे आपल्यातनं गेलेले आहेत, त्याचे काही इश्यू आहेत का, पोलीस तारांगण, त्याच्यानंतर इन्क्युबेशन सेंटर, इनोव्हेशन सेंटर, त्या सगळ्याच्या संदर्भात. आणि मी काय ठरवलं आहे, पुढच्या वेळेस इथं पुढच्या ट्रिपला येऊन मी DPC आधीच घेणार आहे आणि मग ते आपल्याला डिसेंबरपर्यंतच सगळं मार्गी लावायचं. हे लास्ट क्षणाला नाही चालणार. मग डिसेंबरपर्यंत कामं कशी होतात, काय होतात, क्वालिटीचे होतात का नाही वगैरे आम्हाला ते सगळं बघता येईल. जिल्हा बँकेचं पण आहे. जिल्हा बँकेला काहीतरी कोटी रुपये पाहिजे, ते DDRला बोलून घ्या नक्की.
पुण्याहून कोणाला तरी पाठवा.
तसं नाही, ते जे काय आहे ते तुम्ही घ्या माहिती. Okay, thank you. Jai Hind.